मागच्या आठवड्याभरात घडलेल्या ३ घटना या एकनाथ शिंदे आणि भाजप यांचं राजकारणातलं नातं बदलतंय का असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या आहेत. पहिली घटना आहे ती 26 नोव्हेंबरची. निकालानंतर 3 दिवसांनी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राजभवनात जात राज्यपालांकडे सुपूर्द केला. यावेळी एकनाथ शिंदेसोबत फडणवीस आणि अजितदादा राजभवनात उपस्थित होते. पण राजभवनात शिंदे आणि फडणवीस यांनी एकमेकांना नजर देण्याचं टाळलं अशा माध्यमांमध्ये चर्चा रंगल्या. दुसरी घटना दिल्लीतली होती. मुख्यमंत्रीपद आणि खाते वाटपाच्या चर्चेसाठी शिंदे, फडणवीस आणि अजितदादा केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भेटीसाठी गेले होते. यावेळी एक फोटो व्हायरल झाला. यामध्ये एकनाथ शिंदे नाराज आहेत अशा चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. तिसरी घटना एकनाथ शिंदे महायुतीची बैठक रद्द करत दरेगावला गेल्याचे. 29 नोव्हेंबरला महायुतीची खाते वाटपासंदर्भात मुंबईत बैठक होणार होती, पण शिंदेंनी ही बैठक रद्द केली आणि ते दरेगावला विश्रांतीसाठी निघून गेले. या तिन्ही घटनांमध्ये कॉमन पॉइंट आहे ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अर्थात भाजप. भाजपनं विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये तब्बल 132 जागा जिंकल्यानं राज्यामध्ये भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे हे जवळपास फिक्स आहे. यामध्ये जरी नाव घोषित झालं नसलं तरी सूत्रांच्या हवाल्याने देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे पुढचे मुख्यमंत्री असणार आहेत असं सांगण्यात येत आहे. पण मागची 2.5 वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलेल्या एकनाथ शिंदेंचा अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री पदावरती अजूनही दावा कायम आहे. मुख्यमंत्रीपद जर मिळालं नाही तर किमान महत्वाची खाती तरी मिळावीत असा शिंदेंचा दावा आहे. पण भाजप शिंदेंना ना मुख्यमंत्रीपद सोडण्यास तयार आहे ना महत्वाची खाती. आणि यातूनच भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे अशा सुप्त संघर्षाला राज्यात सुरुवात झालीय का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. या सगळ्यामध्ये नेमकं राज्यात काय घडतंय, हा संघर्ष नेमका कोणत्या कारणाने होताना दिसतोय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आठवड्याभरात ज्या काही घटना घडतात त्या घटनांवरनं शिंदे आणि भाजप यांच्यात सुप्त संघर्षाला सुरुवात झाली आहे असं म्हणण्यासाठी वाव उरतो. पण या संघर्षाची सुरुवात कुठेतरी जरांगे पाटलांच्या आंदोलनापासूनच झाली होती असं दिसतं. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणावरनं भाजप आणि फडणवीसांना टार्गेट करायचे, पण एकनाथ शिंदे मात्र त्यांचं सॉफ्ट टार्गेट असायचे. मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षाची बीज आणि त्यातनं शिंदे विरुद्ध भाजप असा सुप्त संघर्षही सुरू झाला. पण या काळात शिंदे हे मुख्यमंत्री आणि फडणवीस उपमुख्यमंत्री होते. ठाकरेंचं राजकारण संपवण्यासाठी भाजपनं शिंदेंच्या हाताला धरत शिवसेनेत फूट पाडली. त्यामुळे यावेळी फडणवीस हे शिंदेंच्या विरोधात काहीच करू शकले नाहीत. यात शिंदेंचा ॲक्सेस भाजपच्या केंद्रीय नेतृत्वापर्यंत, त्यामुळे शिंदे विरुद्ध फडणवीस असा वाद कधीच उघडपणे समोर आल्याचं दिसलं नाही. पण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हा वाद उघडपणे लोकांसमोर पहिल्यांदाच येतोय. विधानसभा निवडणुकीत भाजपला 132, शिंदेंच्या शिवसेनेला 57 तर अजितदादांना 41 जागा मिळाल्यात.
भाजप स्वबळावरच्या बहुमतापासून फक्त 13 जागाच दूर आहे. यात अजित पवार गटानं भाजपला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देऊन टाकलाय. त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री पदासाठीचा आणि सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झालाय. भाजपला जर शिंदेंनी पाठिंबा दिला नाही तरी अजित पवार गटाच्या बळाच्या जोरावरती भाजपचा मुख्यमंत्री होईल हे निश्चित आहे. आणि इकडं शिंदेंनी आपल्या सत्ता स्थापनेसाठी कसलाही अडसर राहणार नाही हे जाहीर केलंय, पण घोडं अडलंय ते खाते वाटपाच्या वादावरनं आणि त्यातनच मग शिंदे आणि भाजप असा सुप्त संघर्ष उघडपणे दिसू लागलाय असं म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदे आणि भाजपच्या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे दोन्हींकडची मुख्यमंत्री पदाची आशा. भाजपला शिंदे गटापेक्षा जास्त जागा मिळाल्या असतील, पण निवडणुका लढल्या गेल्या त्या शिंदेंच्या नेतृत्वात. स्वतः भाजपचे केंद्रीय स्तरापासून ते राज्य स्तरापर्यंतचे पक्षश्रेष्ठी आणि नेते आपण शिंदेंच्या नेतृत्वात विधानसभा निवडणूक लढवत आहोत हे सातत्यानं सांगत होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेलं घवघवीत यश हे एकनाथ शिंदे आपल्या नेतृत्वाचं यश मानतायत हे दिसून येतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मराठा चेहरा असल्यामुळं लोकांनी आपल्या चेहऱ्यावर मतं दिली असं शिंदेंचं मत असल्याचं दिसतं. आता याबद्दलच शिंदेंनी दरेगावात माध्यमांशी संवाद साधताना त्यांना मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा बोलताना एक कॉमन मॅन म्हणून केलेल्या कामांमुळे मुख्यमंत्री मी व्हावं अशी लोकांची भावना साहजिकच आहे असं वक्तव्य शिंदेंनी केलं आणि जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आपणच आहोत हे ठासवण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपला भरघोस यश मिळाल्यानं फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत ही भाजपच्या प्रत्येक नेत्याची कार्यकर्त्याची इच्छा आहे. नरेटिव्हच्या पातळीवर शिंदे आणि फडणवीस या दोघांनी विधानसभा निवडणूक तुल्यबळ लढली आहे, पण विधानसभा निवडणुकीत भाजपला जास्त जागा मिळाल्या आणि शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला असं म्हटलं जातं. आता शिंदे मुख्यमंत्री नाहीयेत तर किमान सरकारमधली महत्वाची खाती आपल्याला मिळावीत यासाठी आग्रही आहेत. या खात्यांमध्ये अगदी गृहमंत्रीपद, अर्थमंत्री, नगरविकास, कृषी, सार्वजनिक बांधकाम आणि विधानसभेचं अध्यक्षपद या सगळ्याचा समावेश आहे. पण महत्वाची खाती शिंदेंना सोडायला भाजपचा नकार आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गृह मंत्रालय फडणवीसांकडे होतं. आता भाजपचा मुख्यमंत्री झाल्यावर गृहमंत्रीपद हे शिंदेंना देण्यात यावं असं शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचं म्हणणं आहे. पण भाजप गृह मंत्रालय सोडण्यासाठी नकार देत आहे, कारण गृहमंत्र्यांसारखं महत्वाचं पद शिंदेंच्या शिवसेनेकडे गेलं तर शिंदे पुन्हा भाजपला डोईजड होतील असं भाजपचं मत आहे. पण शिंदे मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात गृहमंत्री पदावर अडून बसलेत. या सगळ्या मंत्रिपदाच्या घडामोडीतनं दिसून येतो तो शिंदे विरुद्ध भाजप असा संघर्ष. एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये सुप्त संघर्षाला सुरुवात झाली असं म्हणण्याचं दुसरं कारण आहे शिंदेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांची वक्तव्य. महायुतीत अजित पवार आमच्यात नसते तर आमच्या 90 ते 100 जागा निवडून आल्या असत्या असा दावा शिंदेंच्या शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांनी केलाय.
याआधी एकनाथ शिंदेंच्या मनात काय चाललंय हे कोणीच सांगू शकत नाही असा दावा शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाटांनी केला होता. तर एकनाथ शिंदे हे सत्तेच्या बाहेर राहतो असं म्हणत होते असा दावा भरत गोगावलेंनी केला. आता 8च दिवसांपूर्वी महायुतीतले सगळे नेते महायुतीला मिळालेल्या प्रचंड बहुमताचं स्वागत करत होते, पण आज या नेत्यांना अचानक अजित पवारांची अडचण काय झाली, सत्तेबाहेर राहण्याची भाषा का करायला लागले असा प्रश्न विचारला जातोय. याचं उत्तर सोपं आहे. अजितदादांनी आपल्या 41 आमदारांचं बळ भाजपच्या पाठीमागं उभं केल्यानं शिंदेंच्या शिवसेनेची कोंडी झाली आहे. महायुतीत अजितदादा नसते तर भाजपला शिंदेंची गरज मोठ्या प्रमाणात लागली असती आणि कदाचित शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री झाले असते. पण शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी म्हटल्याप्रमाणे अजितदादांनी शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी केल्याचं दिसतंय. राज्याच्या राजकारणात विरोधी विचारधारेचे असूनही फडणवीस आणि दादांचं ट्युनिंग जमतं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा अर्थमंत्री असले तर हे दोघे शिंदे गटाला जड जातील याची भीती शिंदेंच्या नेत्यांना वाटतीये. दुसरीकडे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडांनी विधानसभेच्या निकालानंतर शिंदेंची वरच्या निवासस्थानी भेट घेतली. थोडक्यात सांगायचं तर फडणवीसांची अजितदादांसोबत असलेली जवळीक आणि शिंदेंची शरद पवार गटासोबत असणारी जवळीक या सुप्त संघर्षाचं दुसरं कारण आहे असं आपल्याला म्हणता येतं. एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये सुप्त संघर्षाला सुरुवात झाली आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे त्यांचे नेते एकमेकांना शहकटशह देताना दिसतात. अमित शहांसोबत झालेल्या बैठकीत आपल्याला महत्वाची खाती मिळणार नाहीत हे शिंदेंच्या लक्षात आल्यावर त्यांनी दुसऱ्या दिवशी दरेगावचा रस्ता धरला असं म्हटलं जात आहे. दरेगावात एकनाथ शिंदे 2 दिवस मुक्कामी होते. यावेळी एकनाथ शिंदे महायुतीतनं बाहेर पडतील का याच्याही चर्चा झाल्या. आता महायुतीची बैठक टाळून शिंदे दरेगावला गेल्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी 5 डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी होईल असं ट्विट करून सांगितलं. हा भाजपनं शिंदेंना दिलेला अल्टिमेटम होता असं बोललं जातं. बावनकुळेंनी ट्विट केल्यावर दुसऱ्याच दिवशी शिंदेंनी दरेगावात प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि महायुतीत समन्वय असल्याचं सांगितलं. यानंतर एकनाथ शिंदे मुंबईला आलेत. त्यानंतर आता सोमवारी महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठक होईल असं बोललं गेलं. पण आजही शिंदेंची तब्येत बरी नसल्यानं पुन्हा एकदा महायुतीतली बैठक रद्द झाली आहे. भाजप आणि शिंदे गटात चालू असलेल्या या सगळ्या घडामोडीत एक प्रश्न विचारला जातोय आणि तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजपचे नेते एकमेकांच्या समोर येण्याचं टाळत तर नाही आहेत ना? थोडक्यात सांगायचं तर मागच्या आठवड्यात शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये चालू झालेल्या शहकटशहाच्या राजकारणातनं शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये सुप्त संघर्ष चालू झालाय असं बोललं जात आहे. आता 5 डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. अशा परिस्थितीत शिंदे आणि भाजप यांच्यामधला सुप्त संघर्ष कुठलं वळण घेतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या नाराजीच्या चर्चांमध्ये अजितदादांनी तर आता दिल्ली गाठली आहे, त्यामुळं अजितदादा नेमका काय रोल प्ले करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. पण तुम्हाला काय वाटतं, या सुप्त संघर्षाचा परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल का? सत्ता स्थापनेचा हा तिढा नेमका कसा सुटेल? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.